13 वर्षाची आर्या चव्हाण, सातवीत शिकणारी निरागस मुलगी. 10 ऑक्टोबरला परीक्षा संपली आणि नेहमीप्रमाणे ती घरी गेली. घरी एकटीच असताना गावातील राहुल यादव हा 26 वर्षाचा व्यक्ती तिच्या घरात शिरला आणि तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला, पण तिने प्रतिकार केला. मात्र त्या नराधमाने तिला फरशीवर आपटलं आणि घरातील वरवंटा तिच्या डोक्यात टाकून तिचा खून केला. थोड्याच वेळात आर्याचा लहान भाऊ तेथे आला आणि तिला रक्ताच्या थारोळ्यात पाहिलं. सारं गाव हादरलं. पोलिसांनी त्याला अटक केली. चौकशीत असं कळालं की 7 वर्षापूर्वी या राहुल यादवने लहान मुलीवरती अत्याचार केला होता. त्यामुळे त्याला अटकही झाली होती आणि तो आत्ता जामिनावरती बाहेर फिरत होता. असे दरिंदे कितीही जेलमध्ये टाका, ते सुधारणार नाहीत. शिक्षा तुरुंगाची नाही तर फाशीची हवी.